भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाशिक रोड येथे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संयोजक सुनील कांबळे, जयंती अध्यक्ष मुकेश वीर, अतुल भावसार, शैलेश भावसार, बाळासाहेब गांगुर्डे, अप्पा भालेराव, अक्षय बर्वे आणि उत्सव समितीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या वर्षीची खास म्हणजे इतिहासाचे साक्षीदार ठरलेल्या मुंबईतील राजगृह बंगल्याची भव्य प्रतिकृती प्रथमच नाशिक रोड येथे उभारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं हा देखावा सादर करण्यात आला. हा भव्य देखावा आनंद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात येत असून त्याचे माप चाळीस बाय वीस फूट असून उंची तब्बल सत्तावीस फूट आहे. तीन मजली या राजगृह प्रतिकृतीच्या पहिल्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि तथागत गौतम बुद्धांची सत्तावीस फूट उंचीची भव्य मूर्ती साकारण्यात आली होती. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.